अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
नमस्कार, मी राजेश्वरी आणि तुम्ही बघताय जनजागृती. बीडच्या मसजो गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे साहेब यांच्यावर आरोप केल्याप्रकरणी आणि जातीवाद घरात घुसून मारू, धनंजय मुंडे साहेबांना रस्त्यावर फिरून देणार नाही अशा प्रकारच्या धमक्या दिल्या गेल्या. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या विरोधात पुणे शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे संपूर्ण ओबीसी समाज आक्रमक झाला. जरांगे विरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी लावून धरलेली आहे.
जरांगे पाटलांनी जे जातीवाचक शब्द बोलले, ओबीसीवर ज्या पद्धतीने अन्याय केला जातोय, वंजारी समाजाला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जातं, बीडमधल्या म्हणजे एका बाजूने धाराशिव, एका बाजूने लातूर, एका बाजूने संभाजीनगर आणि मध्ये ते जाऊन त्यांच्या घरात घुसून, माझा जरांगेला सवाल आहे, जरांगे पाटील तुम्ही कुणाच्या घरात घुसणार आहेत आणि घरात घुसून तुम्ही काय करणार आहेत, हा माझा सवाल आहे. तुमच्यामुळे आज या महाराष्ट्र पेटलाय. तुम्ही या जातीवाचक बोलल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला लागले. आज कमीत कमी 10 पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेत आणि सगळ्याचे सगळ्या पोलीस स्टेशनला अर्ज आज लोक घेऊन आहेत. त्या पोलिसांच्या समोर आंदोलन चालू आहेत. मी राज्यातल्या गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचं वक्तव्य जर कुणी करत असेल आणि या महाराष्ट्रामध्ये हिंसाचार घडण्याचं काही होत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ याच्यावर बंधन आणलं पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि एवढंच नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की नाही, याच्यात कुठेतरी राजकारण केलं जात आहे, याच्यात तुम्ही राजकारण करू नका. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा माहीत झालंय की ह्या स्वर्गीय संतोष देशमुख भैयाचं तपासाचं बाजूला राहिलं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचं बाजूला राहिलं, पण प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढून एक वेगळा विषय घेऊन हे चाललेले आहेत. माझी विनंती आहे राज्य शासनाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, गृहमंत्र्याला विनंती आहे, अशा बोलणाऱ्या माणसाला जागी टाळा घाला आणि त्यांच्यावर ज्या ज्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मी ओबीसी बांधवांना विनंती करेल की ज्या ज्या पद्धतीने असं वक्तव्य केलंय त्या त्या ठिकाणी आपण आपल्या पोलिसांना जाऊन गुन्हे दाखल केले पाहिजे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला समस्त ओबीसी समाज हा जातीवादी मनोज जरांगेनी पुण्यामध्ये तिकडं परभणीमध्ये जे फुतकार काढलेले आहेत आणि जे एका समाजाला मारायची, घरात घुसायची चिथावणी दिलेली आहे, तर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथं एकत्र आलो आहे. गेल्या एक वर्षापूर्वी याच मनोज जरांगेंनी अशा चिथावण्या देऊन महाराष्ट्र पेटवला होता. ह्या मनोज जरांगेवर महाराष्ट्रामध्ये 4 ते 5 ठिकाणी नियमभंग केले, कायदाभंग केला, 2-3 वाजता सभा घेतल्या, चिथावणे दिले, त्याच्यामुळे एसट्या फुटल्या, म्हणून त्याच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल आहेत. पण एका पण गुन्ह्यामध्ये त्याला अटक झाली का नाही ही खरं संशोधनाची गोष्ट आहे.